नमस्कार मित्रांनो, खरं सांगा, कधी तुमच्यासोबत असं झालंय का की तुम्ही एखाद्या महिलेसोबत संवाद साधत आहात, गप्पा मारताय, त्या तुमच्या प्रत्येक गोष्टीला प्रतिसाद देत आहेत, तुमच्याकडे बघून स्मित हास्य करत आहेत, पण त्याच वेळी तुमच्या मनात एक मोठा संभ्रम सुरू असतो की नेमकं यांच्या मनात चाललंय काय? त्या फक्त एक सुसंस्कृत मैत्रीण म्हणून वागतायत की खरंच त्यांना तुमच्या व्यक्तिमत्वात काहीतरी स्पेशल रस आहे? बऱ्याचदा पुरुषांना हा प्रश्न पडतो की एखाद्या स्त्रीच्या मनातील आकर्षण ओळखायचं कसं? आपण पुरुष मंडळी कसं असतो ना की आपल्याला एखादी व्यक्ती आवडली तर आपण ती कृतीतून किंवा शब्दातून लगेच स्पष्ट करतो. पण स्त्रियांच्या बाबतीत Relationship Psychology थोडी वेगळी आणि अतिशय सूक्ष्म पद्धतीने काम करते. महिला सहसा थेट शब्दात व्यक्त होण्यापेक्षा त्यांच्या वागण्यातून, बॉडी लँग्वेजमधून आणि अशा काही इशाऱ्यातून बरंच काही सांगून जातात, जे आपण पुरुष बऱ्याचदा ओळखूनही दुर्लक्षित करतो. आपण विचार करतो की त्या फक्त सभ्यपणे वागतायत, पण प्रत्यक्षात त्यांनी तुम्हाला आकर्षणाचे ग्रीन सिग्नल दिलेले असतात. आजचा हा व्हिडिओ तुमच्या मनातील हे सर्व गोंधळ कायमचे दूर करणार आहे, कारण आज मी तुम्हाला मानसशास्त्रावर आधारित असे पंधरा सीक्रेट इशारे सांगणार आहे, जे जर तुम्हाला एखाद्या महिलेच्या वागण्यात दिसले तर समजा त्या तुमच्याकडे मनापासून आकर्षित आहेत. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, यातले सुरुवातीचे पाच सिक्रेट इतके पॉवरफुल आहेत की त्याकडे दुर्लक्ष करणं म्हणजे एक मोठी संधी गमावण्यासारखं आहे. आणि जसे आपण पुढे जाऊ तशी ही गुपित अधिक गडद होत जातील. व्हिडिओच्या शेवटी मी असे काही सायकोलॉजिकल फॅक्ट सांगणार आहे जे ऐकून कदाचित तुम्ही तुमच्या जुन्या आठवणीत हरवून जाल आणि म्हणाल, अरेच्चा, हे तर माझ्यासोबत घडलं होतं, पण मला तेव्हा समजलंच नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरेल. तर मित्रांनो, तुम्ही तयार आहात का महिलांच्या मनातील हे सायकोलॉजिकल संकेत उघडण्यासाठी? चला तर मग सुरू करूया. आता आपण सर्वात महत्त्वाच्या आणि पहिल्या मुद्द्याकडे वळूया, जो आकर्षणाचा पाया मानला जातो. सिक्रेट नंबर एक, वारंवार स्पर्श करणे आणि जवळ येणे. सायकोलॉजी सांगते की जर एखादी महिला तुमच्याकडे आकर्षित असेल तर ती जाणीवपूर्वक आणि नकळतपणे तुमच्या जवळ येण्याचे बहाणे शोधते. समजा तुम्ही एखाद्या कॅफेमध्ये बसला आहात किंवा चालत आहात, अशा वेळी जर त्या वारंवार तुमच्या पर्सनल स्पेसमध्ये येत असतील तर हा एक मोठा संकेत आहे. बोलताना हाताला झालेला हलकासा स्पर्श, गर्दीच्या ठिकाणी तुमच्या अगदी खेटून उभं राहणं किंवा हसताना सहजपणे तुमच्या खांद्यावर हात ठेवणं, मित्रांनो, हे स्पर्श कधीच अपघाती नसतात. हा त्यांच्या शरीराने दिलेला ग्रीन सिग्नल असतो की त्यांना तुमच्या सहवासात सुरक्षित आणि कम्फर्टेबल वाटतंय. त्यांना तुमच्याशी असलेली ही शारीरिक जवळीक हवी हवीशी वाटते, हेच याचे मुख्य कारण असते. पण मित्रांनो, ही शारीरिक जवळीक वाढण्याआधी मनाची जवळीक एका वेगळ्या माध्यमातून व्यक्त होत असते, जिथे शब्द नसतात पण भावना स्पष्ट असतात, आणि ती म्हणजे सिक्रेट नंबर दोन, डोळ्यांची भाषा आणि स्मित हास्य. असं म्हणतात की डोळे कधीच खोटं बोलत नाहीत आणि रिलेशनशिप सायकोलॉजीमध्ये तर डोळ्यांना आरसा मानलं जातं. जर त्या तुमच्याशी बोलताना बराच वेळ आय कॉन्टॅक्ट ठेवत असतील आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक खास प्रकारचं शाय स्माईल असेल, म्हणजेच लाजरे हसू असेल, तर समजा काहीतरी विशेष नक्कीच आहे. विज्ञानानुसार जेव्हा आपण आपल्या आवडत्या व्यक्तीकडे बघतो तेव्हा आपल्या डोळ्यांच्या बावल्या नकळतपणे थोड्या विस्तारतात. जर त्या तुमच्याकडे चोरून बघत असतील आणि तुम्ही पाहताच नजर खाली झुकवत असतील तर तो एक खूप मोठा पॉझिटिव्ह सिग्नल आहे. हे हसू आणि ही नजर सांगते की तुमच्या उपस्थितीमुळे त्यांना मनातून खूप आनंद मिळतोय. पण ही जवळीक वाढली की त्या तुमच्या समोर आल्यावर थोड्या गोंधळलेल्या आणि अवघडलेल्या दिसतात, ज्याला आपण म्हणतो तुमच्या उपस्थितीत लाजणे आणि विनाकारण भेटण्याचे बहाणे. एखाद्या स्त्रीचा आत्मविश्वास इतर लोकांशी किंवा मित्रमैत्रिणींशी बोलताना कदाचित खूप जास्त असेल, पण तुमच्यासमोर येताच जर त्या थोड्या लाजत असतील किंवा त्यांच्या शब्दांची जुळवाजुळव करताना तारांबळ उडत असेल तर हे आकर्षणाचं पक्कं लक्षण आहे. इतकंच नाही तर त्या तुम्हाला भेटण्यासाठी अगदी छोटे छोटे आणि विचित्र बहाणे शोधतील. अरे, माझं एक काम होतं, तू आज तिथे येणार आहेस का, किंवा मला या विषयावर तुझी मदत हवी होती, असे मेसेजेस किंवा कॉल्स वारंवार येत असतील तर सावध व्हा. ही फक्त वरवरची कारणं असतात. त्यामागचा खरा उद्देश हा फक्त तुमच्यासोबत थोडा वेळ घालवणं हाच असतो. आणि विशेष म्हणजे तुम्हाला भेटायला येताना त्या नेहमीपेक्षा खूप वेगळ्या आणि मोहक दिसतात, कारण त्यांचं पूर्ण लक्ष असतं तुमच्यासमोर खास सजणे आणि स्वतःला सावरणे. जेव्हा एखाद्या स्त्रीला हे ठाऊक असतं की आज तुमची आणि त्यांची भेट होणार आहे, तेव्हा त्या त्यांच्या लुकवर विशेष मेहनत घेतात. तुमच्यासमोर आल्यावर वारंवार आपले केस सावरणं, ड्रेस नीट करणं, कानातल्यांशी खेळणं किंवा लिपस्टिक ठीक आहे का हे पाहणं, याला सायकोलॉजीमध्ये ग्रूमिंग जेस्चर म्हणतात. त्यांना तुमच्या नजरेत नेहमी परफेक्ट आणि सुंदर दिसायचं असतं. जर तुम्हाला त्यांच्या पेहराव्यात अचानक सकारात्मक बदल जाणवला तर समजून जा की खास तुमच्यासाठी केलं गेलं आहे. त्यांना तुमची पसंती मिळवायची असते आणि जेव्हा तुम्ही त्यांना नोटीस करता तेव्हा त्या तुमचंही कौतुक करायला विसरत नाहीत. ते म्हणजे शरीराची किंवा लुकची स्तुती करणे. सामान्यतः स्त्रिया पुरुषांची उघडपणे स्तुती करणं टाळतात जोपर्यंत त्यांना त्या पुरुषात विशेष रस नसतो. जर त्या तुमची फिटनेस, तुमचं नवीन शर्टची आणि अगदी तुमच्या परफ्यूमबद्दल वारंवार कॉम्प्लिमेंट देत असतील तर ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतायत की त्या तुमचं अतिशय बारकाईने निरीक्षण करत आहेत, त्यांना तुमच्यातील पुरुषत्व आकर्षित करत आहे. जेव्हा एखादी महिला म्हणते की हा रंग तुला खूप सूट होतो, तेव्हा तिचा अर्थ असा असतो की तिला तुम्ही त्या रूपात अधिक आकर्षक दिसताय. या स्तुतीमागे एक ओढ दडलेली असते. बरं मित्रांनो, आतापर्यंत आपण जे पाहिलं ना ते तर फक्त एक ट्रेलर होतं. आता आपण अशा वळणावर आलो आहोत जिथे गोष्टी कॅज्युअल राहत नाहीत. जेव्हा एखादी स्त्री तुम्हाला जगापासून तोडून फक्त स्वतःसाठी वेळ मागायला लागते तेव्हा सुरू होतं एकांतात बोलवणे आणि दुहेरी अर्थाचे बोलणे. जेव्हा एखादी महिला तुम्हाला ग्रुपमध्ये किंवा चार चौघात असताना अचानक बाजूला नेऊन एकांतात बोलण्याचा प्रयत्न करते तेव्हा समजून जा की तिला तुमच्याशी असलेलं नातं फक्त मैत्रीपुरतं मर्यादित ठेवायचं नाहीये. सायकोलॉजीनुसार एकांत हा दोन व्यक्तींमधील भावनिक जवळीक वाढवण्याची पहिली पायरी असते. बोलताना जर त्या थोड्या फ्लर्टी किंवा डबल मिनिंग गप्पा मारत असतील तर त्या प्रत्यक्षात तुमची रिॲक्शन चेक करत असतात. त्यांना हे पाहायचं असतं की तुम्ही त्यांच्या मोकळेपणाला कसा प्रतिसाद देता, तुम्ही त्यांच्याशी किती कम्फर्टेबल आहात. पण मित्रांनो, या गप्पा फक्त शब्दांपुरत्या नसून त्यामागे एक वेगळाच इंटरेस्ट लपलेला असतो. आता ही चर्चा जेव्हा वरवरची न राहता तुमच्या वैयक्तिक आयुष्यात डोकावू लागते, तेव्हा त्याला म्हणतात खाजगी प्रश्न विचारणे आणि तुमच्या आयुष्यात रस घेणे. जेव्हा एखाद्या स्त्रीला तुमच्यात मनापासून रस असतो, तेव्हा त्या तुम्हाला फक्त कसा आहेस एवढं विचारून थांबत नाहीत. त्या तुमच्या बालपणाबद्दल, तुमच्या जुन्या आठवणींबद्दल, तुमच्या स्वप्नांबद्दल आणि अगदी तुमच्या आवडीच्या लहान लहान गोष्टींबद्दल चौकशी करू लागतात. सायकोलॉजी सांगते की जेव्हा आपल्याला कोणी आवडतं, तेव्हा आपल्या मेंदू त्या व्यक्तीचा जास्तीत जास्त डाटा गोळा करण्याचा प्रयत्न करतो. त्यांना तुमच्या भूतकाळाबद्दल आणि भविष्याबद्दल जाणून घ्यायचं असतं, कारण त्यांना त्या भविष्याचा भाग व्हायचं असतं. जर त्या तुमचं बोलणं तासनतास लक्ष देऊन ऐकत असतील, तर तुम्ही त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे आहात. पण हा संवाद जेव्हा प्रत्यक्षात संपतो, तेव्हा डिजिटल जगाकडे अधिक तीव्रतेने वळतो, म्हणजेच सोशल मीडियावर अधिक सक्रिय राहणे आणि प्रतिक्रिया देणे. आजच्या या डिजिटल युगात एखादी महिला तुमच्याकडे आकर्षित आहे की नाही हे ओळखण्याचं सर्वात सोपं ठिकाण म्हणजे सोशल मीडिया. जर त्या तुमच्या जुन्या फोटोंना लाईक करत असतील, तुमच्या प्रत्येक स्टोरीवर रिप्लाय देत असतील किंवा तुम्हाला असे मीम्स आणि रील्स शेअर करत असतील जे फक्त तुमच्या दोघांशी संबंधित आहे, तर हा खूप मोठा इशारा आहे. रात्री उशिरापर्यंत चॅटिंग करणं आणि बोलताना इमोजींचा वापर करणं हे दाखवतं की त्या चोवीस तास तुमच्या विचारात आहेत. त्यांना तुमच्याशी सतत कनेक्टेड राहायचं आहे. पण जेव्हा चॅटिंग खूप खोलवर जातं, तेव्हा त्या त्यांच्या मनातल्या अशा काही गोष्टी सांगू लागतात ज्या कोणालाच माहीत नसतात. ते म्हणजे भावनिक होणे आणि स्वतःचा एकाकीपणा शेअर करणे. हा मुद्दा अतिशय संवेदनशील आहे. स्त्रिया सहसा कोणासमोरही आपला कमकुवतपणा किंवा मनातलं दुःख मोकळं करत नाहीत. पण जर त्या तुमच्यासमोर रडत असतील, त्यांच्या आयुष्यातील संघर्षाबद्दल सांगत असतील किंवा त्यांना किती लोनली म्हणजे एकाकी वाटतंय हे शेअर करत असतील, तर याचा अर्थ त्यांनी तुमच्यावर जगातील सर्वात मोठा विश्वास टाकला आहे. त्यांना तुमच्यामध्ये एक विश्वासार्ह साथीदार आणि सपोर्ट सिस्टम दिसत आहे. या टप्प्यावर त्या तुम्हाला स्वतःचा एक भाग मानू लागतात आणि हेच त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट जाणवायला लागतं जेव्हा त्या एका विशेष शब्दाचा वापर करतात. बोलताना आपण किंवा आम्ही अशा शब्दांचा वापर करणे. मानसशास्त्रानुसार हा आकर्षणाचा सर्वात सूक्ष्म पण सर्वात खात्रीशीर पुरावा आहे. जेव्हा एखादी महिला बोलताना मी आणि तू किंवा माझं आणि तुझं म्हणण्याऐवजी आपण किंवा आपल्याला हे करायचं आहे किंवा आपण तिथे जाणार आहोत अशा शब्दांचा वापर करू लागते, तेव्हा समजा त्यांच्या मनात तुमच्यासाठी जागा पक्की झालेली आहे. त्यांच्या भविष्यातील प्लॅन्समध्ये त्यांनी तुम्हाला आधीच सामावून घेतलेलं असतं. त्यांच्या मनात आता दोन स्वतंत्र व्यक्ती उरलेल्या नसून तुमच्या दोघांचं एक युनिट तयार झालेलं असतं. हे शब्द दाखवतात की त्या आता या नात्याला एका पुढच्या पायरीवर घेऊन जाण्यासाठी पूर्णपणे तयार आहेत. पण मित्रांनो, आता खरी मजा येणार आहे, कारण आता जे शेवटचे पाच सिक्रेट मी सांगणार आहे ना, ते सायकोलॉजीचे असे मास्टर स्ट्रोक आहेत जे फक्त तीव्र आकर्षणातच दिसतात. त्यामुळेच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सिक्रेट नंबर अकरा, तुमच्या मताला सर्वोच्च महत्त्व देणे. तुम्ही कधी नोटीस केलंय का की एखादी महिला निर्णय घेताना वारंवार तुम्हाला विचारतीये की तुला काय वाटतंय? मग तो निर्णय एखादा नवीन ड्रेस घेण्यासारखा छोटा असो किंवा करिअरमधील बदलासारखा मोठा. सायकोलॉजीनुसार जेव्हा एखादी स्त्री कोणाकडे आकर्षित असते तेव्हा ती त्या पुरुषाला आपल्या मेंटॉर किंवा मार्गदर्शक मानू लागते. तिला तुमचं व्हॅलिडेशन हवं असतं. याचा अर्थ असा की तिच्या नजरेत तुमच्या बुद्धिमत्तेची आणि तुमच्या विचारांची किंमत खूप जास्त आहे. तिला तुमची पसंती मिळवणं महत्त्वाचं वाटतं, कारण तिला तुमच्या नजरेत बेस्ट राहायचं असतं. पण काळजी आणि आकर्षणाचं नातं अजून गडद होतं जेव्हा त्या तुमच्या केवळ विचारांचीच नाही तर आरोग्याचीही चौकशी करू लागतात. ते म्हणजे तुमच्या सुरक्षिततेची आणि आरोग्याची काळजी करणे. ही गोष्ट मैत्रीच्या खूप पलीकडची आहे. तुम्ही ऑफिसवरून घरी नीट पोहोचलात की नाही, तुम्ही वेळेवर जेवलात की नाही, किंवा समजा तुम्हाला साधं डोकं दुखतंय असं तुम्ही बोललात आणि त्या अस्वस्थ झाल्या, तर समजून जा की हे डीप अट्रॅक्शन आहे. स्त्रियांच्या मनात निसर्गतःच एक केअरिंग इन्स्टिंक्ट असतो, जो त्या फक्त त्याच पुरुषासाठी वापरतात ज्याच्यावर त्यांचं मनापासून प्रेम असतं किंवा ज्याच्याबद्दल त्यांना ओढ वाटते. तुमची छोटीशी अडचणही त्यांना मोठी वाटू लागते. पण हीच काळजी कधी कधी एका वेगळ्या वळणावर जाते, जिथे त्यांना तुमचं लक्ष दुसऱ्या कोणाकडे गेलेलं अजिबात सहन होत नाही. म्हणजेच तुमच्या आयुष्यातील इतर स्त्रियांबद्दल मत्सर. हा मुद्दा थोडा गमतीशीर पण तितकाच महत्त्वाचा आहे. जर तुम्ही त्यांच्यासमोर चुकूनही एखाद्या दुसऱ्या स्त्रीचं कौतुक केलं किंवा तिच्या सौंदर्याबद्दल बोललात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव लगेच बदलले किंवा त्या गप्प झाल्या, तर बॉस, हे ग्रीन सिग्नल आहे. सायकोलॉजी सांगते की जेव्हा आपल्याला कोणी आवडतं तेव्हा आपण त्या व्यक्तीच्या बाबतीत थोडे पॉझिटिव्ह होतो. त्यांना असं वाटतं की तुमचं पूर्ण लक्ष फक्त त्यांच्यावरच असावं. हा क्यूट मत्सर हेच सिद्ध करतो की त्यांना तुम्हाला कोणासोबतही शेअर करायचं नाहीये. आणि याच ओढीतून त्या तुमच्या अशा काही गोष्टी लक्षात ठेवतात ज्या तुम्ही स्वतःही विसरला असाल. ते म्हणजे तुमच्या आयुष्यातील अगदी छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवणे. तुम्ही महिन्याभरापूर्वी सहज बोलला होतात की तुम्हाला अमुक एक गाणं आवडतं, किंवा तुम्हाला लहानपणी कोणता खेळ आवडायचा, किंवा तुम्हाला चहामध्ये साखर कमी लागते, आणि त्यांना हे सगळं जशाच्या तसं आठवतं. हे आश्चर्यकारक नाहीये, हे आकर्षणाचं शास्त्र आहे. आपण फक्त त्याच व्यक्तीचा डाटा मेंदूत साठवतो ज्याच्याबद्दल आपल्या मनात विशेष भावना असतात. जेव्हा त्या या लहान गोष्टींचा उल्लेख संवादात करतात तेव्हा त्यांना तुम्हाला हेच सुचवायचं असतं की बघ, तू माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहेस की मी तुझं प्रत्येक वाक्य लक्ष देऊन ऐकते. पण या सर्वांचा कळस गाठला जातो जेव्हा त्या सर्वात महागडी गोष्ट म्हणजे स्वतःचा अनमोल वेळ तुम्हाला देतात, ती म्हणजे तुमच्यासाठी खास वेळ काढणे आणि प्राधान्य देणे. मित्रांनो, आजच्या या धावपळीच्या युगात वेळ ही सर्वात मोठी गुंतवणूक आहे. जर एखादी महिला कितीही बिझी असली, तिच्याकडे कामाचा डोंगर असला तरीही तुमच्या एका मेसेजवर ती वेळ काढते किंवा तुम्हाला भेटण्याचे प्लॅन्स बनवते, तर समजून जा की तिच्या आयुष्यात तुमचं स्थान टॉप प्रायोरिटीवर आहे. कोणीही आपल्या न आवडणाऱ्या व्यक्तीसाठी आपला वेळ वाया घालवत नाही. जर त्या त्यांच्या खाजगी आयुष्यातील किंवा कामाच्या वेळेतील काही क्षण फक्त तुमच्यासाठी राखून ठेवत असतील, तर हे आकर्षणाचं सर्वात अंतिम आणि ठोस लक्षण आहे. याचा अर्थ असा आहे की त्यांना तुमच्या सहवासात जगातील सर्व सुखांपेक्षा जास्त आनंद मिळतोय. तर मित्रांनो, हे होते पंधरा सिक्रेट इशारे. आता मला प्रामाणिकपणे कमेंटमध्ये सांगा, तुमच्या आयुष्यात सध्या असं कोणी आहे का ज्यांच्या वागण्यात तुम्हाला यातले किमान सात ते आठ संकेत मिळत आहेत? जर उत्तर हो असेल तर अभिनंदन, तुमची ही केमिस्ट्री मैत्रीच्या पलीकडे आहे. पण एक सल्ला, सायकोलॉजी समजून घेणं चांगलं आहे, पण घाई करू नका. या इशाऱ्यांना शांतपणे ऑब्झर्व करा आणि योग्य वेळ आली की तुमचं मन मोकळं करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, कोणत्या मुद्द्याने तुमची ट्यूबलाईट पेटवली, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला खूप आवडेल. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच लाईफ चेंजिंग व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःचा सन्मान करा. धन्यवाद.